होते 3-3.5 हजार, तेव्हापासून बंद झाला आहे आता. ते तहसीलदारची चिठ्ठी आण
ह्याचे 3500 कसले?
ते नाही, त्यांना वाटतंय तसं.
म्हणला तहसीलदारची चिठ्ठी आण म्हणला तहसीलदारची.
थांबा, अहो थांबा, तुम्हाला सांगतो. ते आपलं भाऊसाहेबांनी ते आपलं तुम्ही जाताय सारखं म्हणून तुम्हाला ते त्यांनी फसवलं.
नाही, मी चेक करतो ना आता, गेल्या गेल्या चेक करतो.
ते तसं
मी बोलतो तिथल्या सरांशी. आम्ही आत्ताच In which class you are learning? I am learning in. कितव्या क्लासमध्ये शिकतोय तू?
Class 5.
Class fifth. हां, 5. असं जरा हळूहळू शिकायचं. काय इंग्लिश बोलता आलं पाहिजे बस. इंग्लिश बोलायला शिकलास ना मग संपला. लाजायचं नाही अजिबात. चुकलं तर चुकू द्यायचं, पण इंग्लिश बोलायचं. मराठी येतच ना? हां, इंग्लिश पण बोलायला शिकायचं हळूहळू.
कोंबडं तुझ्या वर आहे का
नाही, ते पेपर आता सकाळी पेपर चालू आहेत ना, त्यामुळे ते सकाळी घरी जातात.
असं?
बारका गेला शाळेत.
पेपर चालू आहेत का? नामदेवरावांचा खरं तर आग्रह होता मला. परवा दिवशी पण तुमचा आग्रह होता, पण परवा दिवशी दादाच्या दौऱ्यामुळे मी तुमच्या दोघांचा पण फिरू शकलो नाही. तेव्हा श्रीकांत देशपांडे साहेब आले तेव्हा. पण आज तो योग आला आणि त्या निमित्तानं फिरता आलं. पूर्वी पण मी माळशिरसला असताना आम्ही त्यावेळी आमचे प्रांत साहेबांना आम्ही बरीच कामं केली. तेव्हा मला लोक ओळखायची पारधी समाजातली. माझ्याकडे बरेच तेव्हा ते 2008 ते 11मध्ये बरेच जण माझ्याकडे यायचे. एक काका मला म्हणायचे, जनरली काकाच म्हणतात ना सगळे, ए काका ते माझं कार्ड काय झालं, कार्ड दे मला म्हणायचे. आम्ही सह्या करून द्यायचो पटापट. मग बरेच जण निलक्या, एक इंग्लिश अशी मला नावं त्यावेळेची माहिती होती, ती अजून डोळ्यासमोर येतात ती लोक. निश्चित आता जे काही प्रश्न असतील त्यातला दफनभूमीचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तर हा प्रश्न मी सोडूच. त्यासोबतच वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या काही असतील आणि त्या कुठे अडचणी आहेत त्या अनुषंगाने प्रयत्न करू. म्हणून मी नामदेवरावांना माझ्या काही योजना सांगितल्या की मला असं असं एक माहिती आमच्याकडे द्या, जेणेकरून आपल्याला बाकीच्यांनाही गावातल्यांना माहिती देईल. खरं तर पारधी समाज आताशी कुठं म्हणजे मी पहिल्यांदा एवढी चांगली घरं बघतो. याच्यापूर्वी मी फक्त माळीनगरला वसाहत आहे, विजयसिंह मोहिते पाटलांच्या काळात ती वसाहत होती, पण त्या वसाहतीत तेव्हा मला नुसतं घर दिसायचं, आतमध्ये एक दोन भांडी, बाकी असा TV वगैरे काही भानगड नव्हती.
बाकी काय नाही.
संध्याकाळची लाईट नसायची, सगळीच लोक झोपायला बाहेर माळीनगरमधली, आतमध्ये घरात कोण नसायचं. अशी साधी घरं होता. हे चांगली घरं आहेत की मी पहिल्यांदाच बघितली. आणि हे निश्चितच मुलं आता सगळे शिकतायत, पुढे येत आहेत, वेगळ्या वेगळ्या व्यवसायात आहेत. फक्त ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे आमच्यापाशी जरी येऊन मांडल्या, म्हणजे नामदेवराव हे माध्यम आहेत, हे सगळ्यांच्या संपर्कात आहेत, मोठमोठ्या अधिकाऱ्यांपासून आमच्या सगळ्यांच्या संपर्कात आहेत. पण तुम्हाला पण अडचणी कधी आल्या त्या आमच्याशी मांडल्या. छोट्या छोट्या किरकोळ गोष्ट असते जी म्हणजे आमच्या दृष्टीने किरकोळ असते, पण तुम्हाला ती खूप मोठी अडचणीची वाटते. त्या जरी मांडल्या आणि त्या आम्ही सोडवता आम्हाला आल्या. कारण शेवटी जो बाहेर राहणारा समाज आहे तो आता कुठंतरी प्रवाहात यायला लागला आणि मग प्रवाहात येताना आता अडचण येणार ना. मोठ्या नदीमध्ये छोटा ओढ्याला जरा अडचण असतीच ना, पण आता ती अडचण हळूहळू सॉल्व्ह होते, हळूहळू मार्गी लागते आणि त्यातून निश्चितपणे चांगले मार्ग निघतील.
हो.
ज्या काही अडचणी असतील त्या निश्चित आमच्यापाशी मांडा, शक्य तेवढ्या सगळ्या पूर्ण करायचा मी प्रयत्न करतो. यात कुठेही काही अडचण येणार नाही. आम्ही नाही भेटलो, आम्हाला कॉन्टॅक्ट केला किंवा नामदेवरांच्या माध्यमातून जरी आम्हाला सांगितलं तरी, कारण त्यांचे जेवढे काही अधिकारी मित्र आहेत ते बरेच माझे मित्र आहेत. <laughs> त्यामुळं ज्या काही पुढे अडचणी येतील ते निश्चित सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज खरं तर त्यांच्यामुळं आज तुम्हाला सगळ्यांना भेटायचा योग आला नाही, तर माझा इंदापुरात येणं, केसेस पूर्ण करणं, तिथेच तहसीलदारांशी बोलून आम्ही परत फिरायचो. पण या निमित्तानं हा एक चांगला योग आलाय आणि निश्चित तुमच्या काही अडचणी असतील सगळ्यांच्या तालुक्यातल्या, बारामती, इंदापूरच्या, आपण दूर करण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि माझ्या
धन्यवाद सर. आपलं ते हळूहळू घडवायचं ना. हा, अंगात तसा नेहमी लक्षात ठेवायचं, कवर हात कापायचं. हां,
जाऊ दे, फोटो काढ ना.
त्या ना ह्याच्यात ठेवा. हा, हे शाल
हां हा ना.
माझ्यापाशी दे.
आणि बोर धरायला ते ब्लास्टिंगचे धरायला घाबरत नाही, पण हे शाल धरायला घाबरतो का? तिकडे बघ पलीकडे.
चला.
हां.
हे एक जण आहे. हे काय हे योग आहे ना, म्हणजे हे आमच्यासाठी सण आहे आजचा. असं आहे. वा वा वा. करेवाडीमध्ये असा सुवर्ण दिवस कधी यायचा? 150 एकर गेलं बागायतदारांना. ते समजा तुमचं वेळ तरी आला का नाही असं? गरीब लोकांना 150 एकर गेलं. ते हा नाही ते कशाला अरे लय प्रेम आहे माझं बरं का. पाटील अगदी जीवापाड प्रेम आहे पाटलांचं.
ग्रामपंचायत आता
ते खरोखर सांगतो.
आता झाले का? कशात आले?
पाटलांवर माझ्यासाठी
वरकुटेमधनं इकडे आले.
वरकुटे आनंद ग्रांचे
अच्छा, बरं बरं. काय कसं आहे?
हे जुनं आहे पहिले.
कशाचे पाट आहेत?
हे चालू होतं का? प्रत्येक गावात दोन तीन दोन तीन आहे का? हवाई माल म्हणतात त्याला.
पाटलाने म्हणजे
साक्षीला आहे.
वर्तणुकीत दाखला फक्त सही मी मग कशा द्यायची, बाकी कशा द्यायची?
पाटलाने म्हणजे पाटलाने ग्रामपंचायतला सांगितलं पाहिजे तुम्हाला.
सांगितलं पाहिजे. शासनाचा मेन दुवा हा पाटील आहे.
हा, पोलीस पाटील म्हणजे अच्छा
पटलं का? हे एक घरकुल मिळालेलं आहे तिथे बी नाही पण मध्ये इथे राहिलेलं आहे.
अच्छा, हा
सरपंच कोण आहे? सरपंचच येत नाही बाबा. आम्ही जेव्हा येतो
तुम्ही आमंत्रण दिलं म्हणजे येणार.
आम्हाला इथं नसतं नाही. आता आम्ही कसं उठलं की लगेच आम्हाला काय आमंत्रण नसतं, उठलं की वाडगमाय.
हा हा, श्रावण बाळमध्ये
त्या स्वरूपात
करता येईल ना.
करू आपल्याला
आता श्रावण बाळमध्ये जे काही घेता येतील ना
इंदापूर
येत आहेत ना.
वयोवृद्ध आणि महिला, त्या घ्याव्या.
निराधार मध्ये कसे भरतात
ते आता नवरा एक्सपायर झालेला आहे.
त्यांना ते घ्याव्यात.
म्हणजे विधवा मदत संजय गांधी
इलेक्शनच्या अगोदर घेता आले ना, बिफोर इलेक्शन घेतले तर घेऊन टाका, नाही तर परत इलेक्शनमध्ये अडकला ना
हा, विधवा संजय गांधी. त्या असे 20-25 हजार महिला आहेत आपल्याकडे.
नाही घेत याच महिन्यात दर महिना अप्रुव्हल असतं आमचं.
विधानसभेपर्यंत. हां, मग ह्या महिन्यात ते घ्या. एक घ्या. ते म्हसोबाच्या वाडीमध्ये एक दोघं जण आहेत नवरा बायको.
असं नाही, अशा विधवा असतील ना त्या बघा आहे ना, 65 वर्षाच्या श्रावणबाळमध्ये ठाण्यात आले कुळी सांभाळ तेही सगळे घेऊन ते 1500 रुपये झाले आता पोट भरता येईल
हा, म्हातारे पण. हां, ते घ्या.
हा म्हणतात तेच विचार.
इकडं गहू तांदूळ झालं सर अंत्योदयमध्ये आणि इकडे हे झालं तरी सगळं चालतंय.
ते आता साहेबांना तेच विचारायचं होते, आमच्या बँकेत काय जमा झाला.
ते त्याची गरज.
घरकुल 15,000 वर आणलं होतं, 6 वर्ष पडलं होतं, बदल पैशाने बांधलं.
हे ना नाही
पदर पासून बांधली.
हा,
बांधावं लागतं, वरचं आपलंच असतं, सगळं सरकार देत नसतं, तसं नसतं ते.
15,000 15,000
आता आता वाढलंय पण.
म्हातारी असं तसं नसतं, 15,000 पदर पैशाने केलं.
आता वाढलं ना.
पण ते.
एक गट आहे ना एक नंबरचा 40 हेक्टरचा.
किती? हा गट कितीचा आहे?
100 एकर.
आणि एक काढलेला गट 100 एकर.
कोणचा गट? हेच हेच गावात गाव बसले ना 75%.
बाकी अतिक्रमण.
गावाला गावठाण नाही अजून.
म्हणजे कॉलेजला
तुमचं रेग्युलराईज झालेलं नाही, आता होणार पण नाही ते जजमेंट.
किती VR मध्ये प्लसमध्ये गेला, मायनसमध्ये गेला.
बोला देवा बोला.
काय विशेष?
काय नाही, आपलं माऊलींसोबत ते साहेब बसले तिकडे, म्हणजे साहेबांना बसू आपण.
हो, हे हे साहेब होय, हे साहेब आता तूप राहिलाय.
तू पटपण नाही बे.
शेवाळ्यात आहे आवाज.
परत नको. काही नाही, काही नाही, चहा घेत नाही मी, काही घेत नाही, चहा घेत नाही. ऑलरेडी झाला एक कप चहा होता यांनी बळजबरी आज घेतलाय दुधात चहा, नाही तर पित नाही मी. चालेल चालेल.